शरणात भावा, शरणात.
शरणात भावा, काय चाललंय मग?
शरडात शरडात म्हणलं.
हा, मी पण शरडातच म्हणलं.
राखले का मग शेळ्या आज दिवसभर?
<laughs> नाही नाही, तसले तसले कामं घेत नाही आम्ही.
मग कसले कामं घेता?
खालच्या पातळीवरची कामं झाली हो.
अलग अलग अलग, शेळ्या राखणं म्हणजे काय खालच्या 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 पातळीवरची काम आहे ती होय?
जाऊ दे भावा, काय चाललंय मग?
अरे ते भावा, काय चालायचं चालू दे, मला काय म्हणायचंय, दिवसभर काय काम केलं मग तू?
हा. काय केलं म्हणजे रानातलं काम केलं.
रानातलं काम केलं होय?
तुरी काढली आज.
लगा लगा, तुरी पण काढायला चालू केलं का तुमच्या?
2-4 एकर तुरी काढल्या.
लगा लगा भावा, आपल्या रानाच 1 एकर आहे आणि तू 4 एकर म्हणायला लागला लगा.
असं असतंय काय?
जरा तर खरं बोला शीघ्र. हा.
खरंय बघ बा.
बरं जाऊ दे, मला काय म्हणायचं भावा, आज लाईट नव्हती काय आपल्याकडं?
नव्हती, 2-3 दिवस झाला लाईटच नव्हती.
लगा लय हाल झालं म्हणायचं पाणी प्यायचं मग हा.
असंच मका वाळून चालली.
मका वाळून चालले भावा.
मग आज 4 वाजता लाईट आली.
4 वाजता लाईट आलती होय?